भडगाव शहरातील पाचोरा रस्त्यालगत रजनीताई नानासाहेब देशमुख महाविद्यालयामागे केळीच्या शेतात एका 9 वर्षाच्या बालकाचा निर्घृण खून करण्यात आला आहे. याबाबत भडगाव पोलीस अधिक तपास करीत आहेत. घटनास्थळी श्वानपथक पाचारण करण्यात आले होते. याबाबत भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत सविस्तर माहिती अशी की इसम बब्बू सय्यद वय 9 वर्ष, राहणार फतेहपूर, उत्तर प्रदेश, ह. मु. भडगाव. मृताचे वडील बब्बू सय्यद गेल्या एक वर्षापासून शहरातील टोणगाव भागात वास्तव्यास होते. ते बांगडीचा व्यवसाय करून घराचा उदरनिर्वाह करत आहेत. त्यांचा मुलगा इसम सय्यद हा काल गुरुवारी 4 वाजल्यापासून बेपत्ता झाला होता. याबाबत भडगाव पोलीस स्टेशनला हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. आज शुक्रवारी 4 वाजता पाचोरा रस्त्यालगत रजनीताई नानासाहेब देशमुख महाविद्यालयामागे केळीच्या शेतात एका लहान मुलाचा मृतदेह आढळून आल्याची वार्ता भडगाव शहरात पसरताच त्या ठिकाणी पोलिसांनी धाव घेत हा मृतदेह इसाम सय्यद या बालकाचा असल्याचे निष्पन्न झाले. घटनास्थळी श्वान पथक बोलावण्यात आले. श्वानाने लाडकूबाई शाळेकडून टोणगाव भागातून पाचोरा रस्त्याचा मार्ग दाखवला आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्छाव, पोलीस उपअधीक्षक नझीर शेख, पोलीस निरीक्षक धनंजय येरुळे, पाचोरा पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, पोलीस उपनिरीक्षक आनंद पठारे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी doctor Pankaj Jadhav, police constable Laxman Patil, Ishwar Patil, Nitin Rawate आदींनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली. या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस करत आहेत. चंदू खरेसह मी Hemant Pendse, BGB TV Marathi, Pachora.